नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासातील जे महापुरुष आहेत किंवा समाजसुधारक आहेत त्यांना देण्यात आलेल्या उपाधी किंवा त्यांची टोपण नावे या संदर्भात अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, पितामह या नावाने कोणाला संबोधले जाते? तर बघा, आता पितामह कोणाला म्हटले जाते? तर दादाभाई नौरोजी यांना पितामह या नावाने संबोधले जाते. लोकनायक ही उपाधी कोणाला देण्यात आली आहे? तर बघा, लोकनायक ही उपाधी आहे ती बापूजी अणे यांना देण्यात आलेली आहे. कोणाला देण्यात आलेली आहे? तर बापूजी अणे यांना लोकनायक ही उपाधी देण्यात आलेली आहे. दर्पणकार म्हणून कोणाला ओळखले जाते? तर बाळशास्त्री जांभेकर यांना दर्पणकार म्हणून ओळखले जाते. बघा, बाळशास्त्री जांभेकर यांना दर्पणकार. शाहू महाराजांना कोणती उपाधी देण्यात आली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, किती सोपा प्रश्न आहे. तर शाहू महाराज यांना राजर्षी, बघा आपण काय म्हणतो, राजर्षी शाहू महाराज, म्हणजे शाहू महाराजांना राजर्षी ही उपाधी देण्यात आलेली आहे. सरदार म्हणून कोण ओळखले जातात? तर कोणाला म्हटले जाते सरदार? तर वल्लभभाई पटेल यांना सरदार म्हणून ओळखले जाते. लोकहितवादी या नावाने कोणत्या समाजसुधारकाला ओळखले जाते? बघा, कोणत्या समाजसुधारकाला ओळखले जाते लोकहितवादी? तर गोपाळ हरी देशमुख या समाजसुधारकाला लोकहितवादी या नावाने ओळखले जाते. नेक्स्ट आहे, गणेश वासुदेव जोशी यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर बघा, काय टोपण नाव आहे गणेश वासुदेव जोशी यांचे? तर सार्वजनिक काका. तर गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका असे म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट आहे, भारताची कोकिळा असे कोणाला म्हटले जाते? तर सरोजिनी नायडू यांना भारताची कोकिळा असे म्हटले. बघा, कोणाला? सरोजिनी नायडू यांना भारताची कोकिळा असे म्हटले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवा की भारताची कोकिळा म्हणजे सरोजिनी नायडू आणि भारताची गान कोकिळा म्हटलं तर लता मंगेशकर यांचे नाव आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. बघा, भारताची कोकिळा म्हटलं की सरोजिनी नायडू आणि भारताची गान कोकिळा म्हटलं तर लता मंगेशकर. नेक्स्ट आहे बघा, साने गुरुजी यांचे संपूर्ण नाव काय आहे? काय आहे साने गुरुजींचे संपूर्ण नाव? तर पांडुरंग सदाशिव साने. साने गुरुजींचं संपूर्ण नाव काय आहे बघा, पांडुरंग सदाशिव साने. नेक्स्ट आहे, विनायक दामोदर सावरकर यांना कोणत्या नावाने संबोधले जाते? तर बघा, त्यांना स्वातंत्र्यवीर या नावाने संबोधले जाते. कुणाला? विनायक दामोदर सावरकर यांना. लाल बाल पाल म्हणून कोणाला संबोधले जाते? बघा, लाल बाल पाल, तर लाल कोणाला म्हटलं जातं? लाल बहादूर शास्त्री. बाल म्हणजे बाळ गंगाधर टिळक आणि पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल. नेक्स्ट आहे, प्र के अत्रे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर बघा, आचार्य. प्र के अत्रे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर आचार्य या टोपण नावाने ओळखले जाते.
नेक्स्ट आहे, स्वामी विवेकानंद यांचे पूर्ण नाव काय आहे? बघा काय आहे स्वामी विवेकानंद यांचे पूर्ण नाव? तर त्यांचे नाव आहे नरेंद्र विश्वनाथ दत्त. स्वामी विवेकानंदांचे पूर्ण नाव आहे नरेंद्र विश्वनाथ दत्त. नेक्स्ट आहे, महात्मा गांधी यांना कोणती उपाधी देण्यात आली आहे? तर बघा हा प्रश्न खूप सोपा आहे. कोणती उपाधी देण्यात आलेली आहे बघा, तर त्यांना आपण राष्ट्रपिता ही उपाधी देण्यात आलेली आहे. महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही उपाधी देण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, राममोहन रॉय यांना कोणती उपाधी देण्यात आलेली आहे? तर राजा, राजा राममोहन रॉय. नेक्स्ट आहे, लोकमान्य या नावाने कोणाला ओळखले जाते? तर बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य या नावाने ओळखले जाते. रँगलर या नावाने कोणाला संबोधले जाते? बघा कोणाला म्हटले जाते रँगलर? तर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे यांना रँगलर या नावाने संबोधले जाते. नाना पाटील यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर क्रांतिसिंह नाना पाटील. बघा नाना पाटील यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर क्रांतिसिंह नाना पाटील. नेक्स्ट आहे, धोंडो केशव कर्वे यांना कोणत्या नावाने संबोधले जाते? तर महर्षी धोंडो केशव कर्वे. महानायक, महामानव तसेच आधुनिक मनु या नावाने कोणत्या समाजसुधारकाला ओळखले जाते? बघा हा खूप सोपा प्रश्न आहे. तर आपल्याला माहितीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महानायक, महामानव तसेच आधुनिक मनु या नावाने ओळखले जाते. नेक्स्ट आहे, नेताजी म्हणून कोण ओळखले जाते? तर नेताजी सुभाषचंद्र बोस. संत गाडगेबाबा यांचे पूर्ण नाव काय आहे? बघा तुम्हाला माहिती आहे का संत गाडगेबाबांचे संपूर्ण नाव काय आहे? तर डेबुजी झिंगराजी जानोरकर असे संत गाडगेबाबा यांचे संपूर्ण नाव आहे. नेक्स्ट आहे, जवाहरलाल नेहरू यांना कोणती उपाधी देण्यात आली आहे? तर पंडित ही उपाधी देण्यात आलेली आहे जवाहरलाल नेहरू यांना. पंडिता तसेच सरस्वती या नावाने कोणाला ओळखले जाते? तर रमाबाई अनंतशास्त्री डोंगरे. तर पंडिता रमाबाई किंवा सरस्वती या नावानेही त्यांना ओळखले जाते. सयाजीराव गायकवाड यांना कोणती उपाधी देण्यात आलेली आहे? बघा सयाजीराव गायकवाड यांना महाराजा, महाराजा सयाजीराव गायकवाड. मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर दादोबा दामोदर तर्खडकर यांना मराठी व्याकरणाचे पाणिनी म्हणून ओळखले जाते. योगी या नावाने कोणाला संबोधले जाते? बघा योगी तर अरविंद घोष. योगी या नावाने कोणाला संबोधले जाते? अरविंद घोष यांना. सी राजगोपालचारी यांना कोणत्या नावाने संबोधले जाते? तर राजाजी या नावाने संबोधले जाते सी राजगोपालचारी यांना. महामना असे कोणाला म्हटले जाते? बघा पंडित मदन मोहन मालवीय यांना महामना या उपाधीने किंवा या नावाने ओळखले जाते. नेक्स्ट आहे, विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे पूर्ण नाव काय आहे? तर विष्णू भिकाजी गोखले. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे संपूर्ण नाव काय आहे बघा, विष्णू भिकाजी गोखले.
भाऊराव पाटील यांना कोणती उपाधी देण्यात आलेली आहे? तर कर्मवीर भाऊराव पाटील. नेक्स्ट आहे, सेनापती म्हणून कोणाला ओळखले जाते? बघा, सेनापती कोणाला म्हटले जाते? तर पांडुरंग महादेव बापट यांना सेनापती असे म्हटले जाते. आपण त्यांना सेनापती बापट असेही म्हणतो. नेक्स्ट आहे, रवींद्रनाथ टागोर यांना कोणत्या नावाने संबोधले जात? बघा, गुरुदेव या नावाने संबोधले जात रवींद्रनाथ टागोर यांना. नेक्स्ट आहे, प्रियदर्शनी या नावाने कोणाला ओळखले जाते? प्रियदर्शनी, तर इंदिरा गांधी यांना प्रियदर्शनी या नावाने ओळखले जाते. विनोबा भावे यांना कोणती उपाधी देण्यात आली आहे? बघा, विनोबा भावेंना आचार्य ही उपाधी देण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना. क्रांतीज्योती असे कोणाला संबोधले जाते? बघा, किती सोपं आहे. क्रांतीज्योती कोणाला म्हटले जाते? तर सावित्रीबाई फुले यांना क्रांतीज्योती असे म्हटले जाते. नेक्स्ट आहे, मार्गारेट नोबेल यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर भगिनी निवेदिता. मार्गारेट नोबेल यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर भगिनी निवेदिता. नेक्स्ट आहे, सरहद गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर खान अब्दुल गफार खान यांना सरहद गांधी म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट आहे, आयर्न लेडी म्हणून कोणाला ओळखले जाते? बघा, आयर्न लेडी, तर इंदिरा गांधी यांना आयर्न लेडी असेही म्हटले जाते. कर्मयोगी संन्यासी म्हणून कोणाला ओळखले जाते? बघा, कर्मयोगी संन्यासी कोणाला उपा टोपण नाव दिलेले आहे किंवा उपाधी दिलेली आहे? तर स्वामी रामानंद तीर्थ यांना. कर्मयोगी संन्यासी स्वामी रामानंद तीर्थ. पंजाब केसरी असे कोणाला संबोधले जाते? तर लाला लजपत राय यांना पंजाब केसरी म्हटले जाते. बघा, कोणाला? लाला लजपत राय यांना पंजाब केसरी असे म्हटले जाते. नेक्स्ट आहे, अरुणा असफ अली यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर अरुणा असफ अली यांना समर सौदामिनी असे म्हटले जाते. बघा, कोणत्या नावाने ओळखले जाते, त्यांना टोपण नाव काय आहे? तर समर सौदामिनी. अरुणा असफ अली यांचे टोपण नाव आहे समर सौदामिनी. नेक्स्ट आहे, जगजीवन राम यांना कोणत्या नावाने संबोधले जाते? तर बाबू या नावाने संबोधले जाते जगजीवन राम यांना. नेक्स्ट आहे, महाराष्ट्राचे त्रिमूर्ती कोणाला म्हटले जाते? बघा, महाराष्ट्राचे त्रिमूर्ती, तर फिरोजशाह मेहता, न्यायमूर्ती तेलंग आणि बदरुद्दीन तय्यबजी. विदर्भ केसरी कोणाला म्हटले जाते? बघा, विदर्भ केसरी ब्रिजलाल बियाणी यांना म्हटले जाते विदर्भ केसरी. रामकृष्ण परमहंस यांचे नाव काय आहे? बघा, काय नाव आहे रामकृष्ण परमहंस यांचे? गदाधर चट्टोपाध्याय. नेक्स्ट आहे, कस्तुरबा गांधी यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा, कस्तुरबा गांधी यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? यांचे टोपण नाव काय आहे? तर त्यांना काय म्हटले जात होते? बा असे म्हटले जात होते. कस्तुरबा गांधी यांना बा या नावाने ओळखले जात होते. नेक्स्ट आहे, केशव सीताराम ठाकरे यांना कोणत्या टोपण नावाने संबोधले जात? बघा, त्यांचे टोपण नाव होते प्रबोधनकार ठाकरे. केशव सीताराम ठाकरे यांचे टोपण नाव होते प्रबोधनकार ठाकरे.
लोहपुरुष म्हणून कोण ओळखले जातात? बघा, लोहपुरुष कोणाला म्हटले जाते? तर सरदार वल्लभभाई पटेल. बघा, त्यांना लोहपुरुष असे म्हटले जाते. तसेच सरदार ही उपाधी देण्यात आलेली आहे वल्लभभाई पटेल यांना. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासातील काही महापुरुष किंवा समाजसुधारक यांना देण्यात आलेल्या उपाधी किंवा त्यांची टोपण नावे किंवा त्यांची संपूर्ण नावे या संदर्भात काही महत्त्वाची माहिती पाहिली. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.